राम राम शेतकरी मंडळी हो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपलं यूट्यूब चॅनल. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत लासलगाव बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत लासलगाव बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. लाल कांदा अंदाजे आवक सात हजार सहाशे, कमीत कमी दर एक हजार, सरासरी दर तेवीसशे दहा आणि जास्तीत जास्त दर पंचवीसशे एक रुपया. लासलगाव बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील लाल कांद्याचा कांदा बाजारभाव. आता आपण बघणार आहोत उन्हाळ कांदा, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे ऐंशी रुपये, सरासरी दर बावीसशे रुपये प्रति क्विंटल असा हा दर आहे. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. असे होते लासलगाव बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.